नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी गावरान पद्धतीने गवारच्या शेंगांची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर ही रस्सा भाजी बनवण्यासाठी आज आपण एक विशिष्ट मसाला बनवला आहे, ज्यामुळे या भाजीला खूप छान चव येते आणि हा मसाला वापरून तुम्ही कुठलीही रस्सा भाजी बनवू शकतात. चला तर वेळ न घालवता रेसिपी बघून घेऊयात. एका कढईमध्ये आता आपल्याला एक मोठा चमचा इतकं तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. लगेचच आपल्याला यामध्ये पाव किलो गवारीच्या शेंगा स्वच्छ निवडून धुवून निथळून घ्यायच्या आहे चाळणीमध्ये आणि त्या टाकायच्या आहे आणि मंद आचेवर ह्या आपल्याला परतवून घ्यायच्या आहे. तुम्ही ही सर्व प्रोसेस कुकरमध्ये सुद्धा करू शकतात, पण अशा प्रकारे एकदा कढईमध्ये ही भाजी करून बघा, खूप छान चव लागते. कुकरमध्ये जर आपण या शेंगांची भाजी केली तर ती झटपट होते, पण शेंगा खूप जास्त शिजतात आणि मग पाहिजे तशी चव येत नाही. त्यामुळे अशा प्रकारे कढईमध्ये शिजवून बघा. आता यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे. झाकण ठेवून मंद आचेवर ह्या शेंगा आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायच्या आहे. आता मसाल्यासाठी मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप शेंगदाणे भाजलेले घ्यायचे आहे, अर्धा चमचा रेग्युलर लाल तिखट, एक चमचा कश्मीरी लाल तिखट पावडर टाकायची आहे, त्यामुळे भाजीला रंग छान येतो. एक चमचा आपल्याला यामध्ये जिरे टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरवर आपल्याला एकदाला फिरवून घ्यायचं आहे. ही सर्व प्रोसेस तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकतात. खलबत्त्यामध्ये हा मसाला वाटून घेतला की याची चव अजूनच छान वाढते. यामध्ये आता आपल्याला आठ ते दहा लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि पुन्हा मिक्सरवर याला फिरवून घ्यायचं आहे. छान बारीक आपण हे मिक्सरवर फिरवून घेऊयात. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, असा चमचमीत हा मसाला आपला इथे रेडी झाला आहे. हा मसाला वापरून तुम्ही कुठलीही रस्सा भाजी बनवू शकतात, अप्रतिम चवीची लागते. आणि एकीकडे आपल्या या शेंगासुद्धा अगदी मऊसूत शिजलेल्या आहे, तुम्ही बघू शकतात मस्त असा हिरवा रंग आलेला आहे आपल्या या शेंगांच्या रश्श्याला. आता आपण यामध्ये तयार केलेला सर्व मसाला टाकून घ्यायचा आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आता आपल्याला ही भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही ही भाजी बनवली तर नक्कीच एका भाकरीऐवजी दोन भाकऱ्या खाल एवढी चविष्ट बनते. आता मी यामध्ये एक ग्लास इतकं गरम पाणी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकतात. तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकतात. तर साधारण दहा मिनिट ही भाजी मी मंद आचेवर पूर्णपणे शिजवून घेतली आहे, उकळवून घेतली. तुम्ही बघू शकतात मस्त आपली इथे अगदी गावरान पद्धतीने चमचमीत अशी ही गवारीच्या शेंगांची रस्सा भाजी रेडी झाली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.